Okay, start.
नमस्कार, वास्तुतथास्तु या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत. आज आपण वास्तुदोष निवारणासाठी खडे मिठाचा वापर कसा करायचा हे शिकणार आहोत. आता खडे मीठ म्हणजे सर्वात स्वस्त मिळणारा उपाय घरासाठी. हे खडे मीठ तुम्ही बाजारातून विकत आणू शकता. तीस रुपये किलोनी मिळणारं हे जे खडे मीठ आहे, महिनाभर तुमच्या घरातल्या सर्व वास्तुदोषांची निगेटिव्हिटी काढण्यासाठी खूप उपयोगी ठरणार आहे. या खडे मिठाचा वापर सुरुवातीला कसा करायचा, तर सकाळी तुमच्याकडे मावशी ज्या फरशी पुसायला येतात, धुणी भांडी करणाऱ्या, त्यांना नुसती फरशी पुसायला सांगू नका. त्यात केमिकल टाकणं किंवा कोणता तरी अजून साबण टाकणं यापेक्षा आपण काय करू, मूठभर खडे मीठ त्यामध्ये टाकूया. बादलीमध्ये भरपूर पाणी घ्यायचं, जवळपास निम्मी बादली भरायची, त्यामध्ये मूठभर मीठ टाकायचं आणि पुन्हा बादली पूर्ण भरून टाकायची. पाच ते सहा वेळा ती बादली ढवळा. बादलीतलं मीठ एकजीव पाण्यामध्ये कालवलं गेलं की मग आपल्याला काय करायचंय, त्या खडे मिठाच्या पाण्याच्या बोळ्यानी फरशी पुसायला चालू करा. ही फरशी कशी पुसायची, नुसते आपण जेवण झाल्यानंतर न जमीन पुसतो तसं नाही. पहिल्यांदा कॉर्नर टू कॉर्नर जायचंय, चारीही बाजूचे कॉर्नर कंप्लीट करायचे. आपल्या घराची टाईल्स कुठे चिटकते, स्कर्टिंगला चिकटते. त्या तिथे चिकटलेल्या स्कर्टिंगच्या स्टाईलच्या मध्ये भरपूर धूळ घाण बसलेली असते. चला पहिल्यांदा चार कोपरे पुसून घेऊयात आणि मग मेन फरशी पुसूयात. त्यामुळे काय होतं, जी काही निगेटिव्हिटी, डस्ट आहे, घरातले वाईट जीवजंतू आहेत, ते सगळे घराच्या कानाकोपऱ्यात जाऊन बसतात. तिथे मिठाच्या पाण्याचा सडा आला, मिठाचं पाणी जाऊन बसलं की तिथले सूक्ष्म अतिसूक्ष्म जीवाणू, वाईट बॅक्टेरिया यांचं सगळं विघटन होतं, त्यांची निगेटिव्हिटी निघून जाते आणि मग तुम्हाला घरामध्ये थोडंसं चैतन्य वाढलंय असं सुरू होतं. अहो मग मिठाचा प्रयोग सक्सेस झाला कसा काय समजायचा? समुद्रावरती आपण गेल्यावर आपल्याला कसं छान वाटतं. कधीही बघा, नदीवरती गेलो, समुद्रावरती गेलो तर आपल्याला छान वाटतं, कारण कसं आहे, तिथं नॅचरल वॉटर फ्लो होत असतं आणि आपल्या घरामध्ये सगळं बंदिस्त बंदिस्त कोंड कोंदड झालेलं. मग याला जरा आपण नॅचरल ऊर्जेमध्ये रूपांतर करूया घरातल्या ऊर्जेचं. निगेटिव्ह एनर्जी रिमूव्ह करणारं हे जे आपलं खडे मीठ आहे, ज्याला काही ठिकाणी मोठं मीठ असं म्हणतात, याचा वापर कसा करायचा हे आपण आता यूट्यूब वास्तुतथास्तु यूट्यूब चॅनलवरून रोज बघणार आहोत. तर आता आपण पहिला धडा काय घेतलाय, खडे मिठाच्या पाण्याने आठवड्यातून चार वेळेला आपल्याला रोज फरशी पुसायची आहे.
घराचा प्रत्येक कानाकोपरा फरशी पुसून घ्यायचा आहे आणि मग जरी त्याच्यावरती डाग पडले पांढरे तरी सुद्धा काळजी करायची गरज नाही. त्या मिठाचे डाग तुमच्या घरातली निगेटिव्हिटी क्लीन करणारे आहेत. त्यामुळे खडे मिठाचा वापर आपल्या सुखसमृद्धीसाठी करायचा आहे. खडे मिठाच्या पाण्याने फरशी पुसल्यामुळे तुम्हाला घरामध्ये चांगला आनंद जाणवेल, पॉझिटिव्हिटी वाढली, घरात शांतता आहे, मुलांमध्ये चिडचिड कमी झाली आहे, वातावरण जरा छान वाटतंय, आज कसं प्रसन्न वाटतंय. असं खडे मिठाच्या पाण्याने रोज फरशी पुसायला सुरुवात केली की मित्रांनो हा फील तुम्हाला नक्की होणार आहे. तर चला वास्तु तथास्तुचे युट्यूब यूट्यूब चॅनलवर आपण रोज पाहूयात आपली रोज नवीन एक टिप्स. तुम्हाला वास्तु तथास्तु चॅनलवर सबस्क्राईब करायचे, आम्ही जे काही व्हिडिओ पाठवतोय ते तुम्हाला रोज बघायला मिळणार आहेत. रोजच्या टिप्स तुम्हाला आजपासून मिळणार आहेत. तुमच्या सर्व परिवाराला माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.